नमस्कार मित्रांनो, this is Konkani म्हारक्या here. आता मी गावी आलो आहे, तर मला जेवढं जसं जमतं तसं मी पॉसिबल तसं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. हे बघा, मी रस्त्याच्या लगत लागून आहे आणि इकडे शेती वगैरे आहे. तर हे बांदोऱ्याला आहे ना, हे केले जातात, भेंडे वगैरे केले जातात. तर भेंडे एवढ्या चांगल्या प्रकारे आलेत ना, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आत्ताच सुरुवात आहे यांची. काय काय मोठे आले बघा, हा मोठा भेंडा, त्याच्यानंतर हे छोटे छोटे कोंब आलेत, फुलं वगैरे येऊन गेले. ते फुलं पण आहेत इकडे. हे बघा, पहिलं फुल येतं, त्याच्यानंतर फळ. हे काय बेसिक आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण ते किती छान प्रकारे झालेत बघा. मला वाटते खत वगैरे मस्त टाकले काकांनी. तर मी त्या साईडून दाखवतो. हे बघा, मी आता ह्या साईडून आलो आहे. बघा कशी बांदोरी आहे आणि बांदोरीला कसे भेंडे गेलेत, मस्त प्रकारे आलेत ते भेंडे. आणि ही आपली शेती म्हणजे घराच्या बाजूलाच असतात हे सर्व. म्हणजे त्याच्यामुळे बोलतात ना कधी कधी की दारची भाजी वगैरे वगैरे, तर त्याच्यामुळे म्हणजे त्याच्यामागे लॉजिक आहे की दाराच्या समोर असते म्हणून तिला असं दारची भाजी वगैरे म्हणतात. आणि दारची भाजी अजून वेगळ्या प्रकारे असते. तर सध्या तात्पुरते एवढंच. आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रील व्हिडिओ बघण्यासाठी एक चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. #कोकणी_म्हारक्या.